Audio Jungle.
Khamgaon तालुक्यातील नायदेवी येथे तथागत भगवान गौतम बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी. तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त धम्मबोधी डोंगरे सर यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनावर मोलाचे मार्गदर्शन केले. महिला सरपंच वत्सलाताई तायडे, राहुल तायडे, महेंद्र खंडारे, दिनेश तायडे, सुधाकर तायडे, निर्मला वाकोडे, सरपंच सदस्य इत्यादी प्रमुख उपस्थितीमध्ये जयंतीसाठी हजर होते. बुलढाणा चौफेर लाईव्ह न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी प्रदीप तायडे. अशाच नवनवीन व्हिडिओ बातम्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.